हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी इथे उलनपासून दिवे बनवायला लागली आहे. दिवे बनवते, दिवाळीची तयारी चालू आहे, दिवाळी लवकरच येत आहे आणि सगळ्यांना आहे ना रांगोळी म्हणजे रांगोळी मॅटपासून रंगोली तर सगळ्यांनाच हवी असते, पण दिवे दिवे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि तेच बनवायला घेत आहे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. तर सगळेच दिवे बनवताना दाखवतात डिझाईनमध्ये, पण डिझाईन सुरुवातीपासून कोणी दाखवत नाही. तर म्हटलं चला सगळ्यांना कळायला पाहिजे कसं बनवायचं. तर इथं कटिंगपासून मी तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका, पूर्ण तुम्हाला शेवटपर्यंत कटिंगपर्यंत तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे ना मी पूर्ण अशी मस्त म्हणजे आखून घेतलंय. सगळ्यात आधी तुम्ही हे पहा, ही डिझाईन बनवली. तर ही डिझाईन तुम्ही प्रिंट करू शकता आणि ती नंतर कटिंग करू शकता आणि जशी आहे तशी ठेवून इथे ड्रॉ करू शकता. ठीक आहे, असं पण करू शकता. तर चला तुम्हाला दाखवते. तर मी इथे ना रेक्झिनचा एक तुकडा असं मला जेवढं पाहिजे ही डिझाईन ठेवून बघितली आणि तेवढ्याच मापाचं मी पूर्ण एक लाईन ओढून घेतली. नंतर मध्ये सुद्धा एक एक लाईन ओढून घेतली आणि ती लाईन मी पूर्ण पेन्सिलने अशी करून घेतली, जेणेकरून काय होतं एक्स्ट्राचा पार्ट नको कट व्हायला आणि आपलं रेक्झिन पण नको वाया जायला. त्याच्यासाठी जेवढं पाहिजे ना तेवढंच मी ते बरोबर तेवढं ते फुल तिथं ठेवून हे केलंय. गोलमध्ये तुम्ही गोल पण करू शकता, अजून खूप सारे असे म्हणजे कमळाचे जे पानं असतात त्या पानाप्रमाणे सुद्धा तुम्ही आता इथे हे करू शकता. आपल्याला काय मध्ये दिवा ठेवायचा आहे म्हणजे दिवाचं होल्डर ठेवायचा, चिटकून घ्यायचा आहे आणि कडेने कुठली पण डिझाईन चालती, बरोबर ना. तर तशाच प्रकारे मला जी डिझाईन पाहिजे होती त्या डिझाईनमध्ये मी इथं ते डिझाईन करून घेतली. ती डिझाईन मी माझ्या हाताने ड्रॉ केली आहे, छापून वगैरे केली नाही, मस्त अशी. आणि नंतर मग तुम्ही पाहू शकता इथे असे मस्त असं हे करून घेतलं आहे, जेवढे पाहिजे तेवढे. खरं तर आहे ना खूप सारे बनवायचे आहे, पण इथे मी तुम्हाला दाखवते सिक्स पीस म्हणजे सहा पीस बनवून दाखवते इथे. तर पाहू शकता सात झालेले आहेत आणि सातवा आपल्या उपयोगीचा नाही, कारण तो कमी झालाय, कमी पडलाय. तर ते बघू नंतर त्याचा काय यूज होतोय. बघू शकता तुम्ही छोटा पडलाय मला थोडासा. तर चला मी तुम्हाला दाखवते पुढे कसं करायचंय. तर तुम्ही पाहू शकता इथे असं ठेवलं तर ते हाफ म्हणजे छोटं पडते, सगळ्या बाजूने फिरून बघितलं बसत नाही. तर ते फेकून नाही द्यायचं, त्याचा सारा उपयोग आपल्याला नंतर पुढे कशासाठी पण होऊ शकतो, एखादी डिझाईन छोटी निघू शकते. तर चला मी तुम्हाला इथं दाखवते की आता हे डिझाईन तर आपण केलंय, कटिंग पण रेक्झिनचं केलंय आणि आता हे ड्रॉ कसं करायचं, दोन प्रकारे ड्रॉ करून दाखवते, तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पहा. तर इथे ना मी कार्बन घेतलंय, इथे छोटासाच घेतलाय कार्बन, खूप मोठे मोठे पण येतात कार्बन पेपर आणि छोटे पण येतात. तुम्ही पाहू शकता इथे हा कार्बन खूप वेळेस यूज झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या खूप साऱ्या रेषा आहेत. तर जास्त जर यूज झाला तर तो घ्यायचा नाहीये, पण थोडा असेल तर ठीक आहे, चला काय हरकत नाही. त्याच्या घड्या पण पडल्या होत्या खूप साऱ्या, पण आपलं काम होतंय ना तर बघून घ्यायचं असं व्यवस्थित खाली की आपल्याला किती पाहिजे आणि व्यवस्थित ठेवून त्याच्यावरती ड्रॉ करून घ्यायचं अशा प्रकारे. आता माझं इकडं थोडी जागा सुटली आणि इकडं कमी, तर व्यवस्थित करून घ्या. आता दुसरा प्रकार म्हणजे इथे ना डायरेक्ट हे ठेवायचं आणि डायरेक्ट जसं फुल आहे ना तर त्याचे काट आपल्याला आखून घ्यायचेत. सॉरी, मी तुम्हाला इथं व्यवस्थित दाखवू शकले नाही कारण एका हाताने मोबाईल पकडला होता, स्टँडच राहिलं होतं घरी चुकून. तर मग इथे परत असं मध मधलं सेंटर काढून घेतलं, ठीक आहे. आणि कडीने जे केलंय ना तर तुम्ही पहा तिथे मस्त असं आपल्याला पेन्सिलने जॉईंट करून घ्यायचे, ते पट्टीने आपल्याला ते दिसतंय ना तसं. तर अशा प्रकारे केलं मी जॉईंट. तर हे एक प्रकारे करू शकतो, काहीच नाही, थोडं मागे पुढं होतं पण बघा तुम्ही सेमच झालंय. आणि चिटकवताना ते व्यवस्थित आपल्याला त्या शेपमध्ये करून घ्यायचंय, असं नाही की तिथं चुकलंय तर आपण तसंच ती उलन चिटकून घ्यायची, तसं नाही करायचं. थोडंसं आपल्याला पण थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं. आणि नंतर मग आहे ना सिंपल आहे, हे असे बनवून घेतले ना सर्व की मस्त ग्लूगन जास्त गरम करायची आणि ते होल्डर आहे ना ते व्यवस्थित चिटकून घ्यायचं. आणि होल्डर चिटकून घेतल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित हलक्या हाताने तिथे ग्लू चिटकून घ्यायचा आहे आणि लाईन वाईज आपल्याला ते ग्लू चिटकवायचा आणि त्याच्यावरती उलन चिटकवायची, फर उलन चिटकून घ्यायची. अशाच प्रकारे आपल्याला हे फॉलो करायचं. इथे कुठेच कुठेच म्हणजे काहीच आपल्याला की अवघड वाटल बाई मला जमन की नाही असा प्रकार नाहीये, करून पहा. आणि मला एक बोलायचं होतं की बऱ्याच जणी विचारतात, मला डी एम पण करतात आणि मेसेज कमेंट पण करतात की रेक्झिन विकता का किंवा काय. अजून तर मी मटेरियल काही विकत नाहीये बरं का, तुम्हाला सांगायचं झालं तर. म्हणजे मी खरं सांगते, मी अजून ऑनलाईन मटेरियल विकलं पण नाही आणि ऑफलाईन पण मटेरियल विकलेलं नाहीये. आणि मला तर माहिती आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये मटेरियल भेटतं, सगळीकडेच भेटतं, उलन खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर जर शक्य नसेल, कुठे भेटत नसेल, महाग असेल तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याचीच तुम्हाला स्पेशली मला खूप साऱ्या कमेंट्स पाहिजे की हो त्याची किट तयार करा, आम्ही घे घेतोय घेणार आहे, तर मी ती एक किटसुद्धा तयार करेन. त्याच्यामध्ये आपली ग्लूगन असेल, उलन असेल आणि अजून रेक्झिन असेल, एक कॅनव्हास असेल. म्हणजे जर रेक्झिन पाहिजे असेल तर रेक्झिन आणि कॅनव्हास पाहिजे असेल तर कॅनव्हास. तर मी अशी किट तयार करेन जर तुम्हाला पाहिजे असेल तर. त्याच्यासाठी तुम्हाला मला काय करायला लागेल, तुम्हाला ह्या व्हिडिओ खाली तुम्हाला खूप साऱ्या कमेंट्स कराव्या लागतील. ज्यांना खरंच पाहिजे त्यांनी कमेंट करा आणि ज्यांना नाही पाहिजे त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चांगली कमेंट करा. पण जर खरंच एखाद्याला पाहिजे असेल ना तर किट पाहिजे तर त्याबद्दल मला सांगा, म्हणजे मी किट पण तुम्हाला देऊ शकेल. आणि त्याचे चार्जेस तुम्हाला लागतील फक्त, कारण की ट्रान्सपोर्टचा खर्च म्हणजे फ्रीमध्ये नाही करू शकत. आणि कमीत कमी दरामध्ये ती किट बसवायचा माझा प्रयत्न असेल. आणि जेवढं तिथं तुमच्या तिथं महाग पडते बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ज्याची त्याची ती ठरलेली प्राईज असते.
जसं की आमच्या इथे चारशे पन्नासनी उलन किलोमध्ये मिळते किंवा मग रेक्झिन काय भाव मिळतं किंवा मग ग्लूगन तर ऑनलाईन पण मिळते. तर तुम्हाला जर एखाद्याला जर शक्यच होत नसेल आणि मिळतच नसेल तर तुम्ही मला सांगा, त्याप्रमाणे आपण किटसुद्धा देऊ शकतो. फक्त मला त्यासाठी कमेंट्स लागतील. याआधी मी काही दिल्या नाही, पाहिजे असेल आणि खूपच गरज असेल तर मी देऊ शकते. तर चला, तर इथे माझं असं बॉर्डर बनवून झाली, तुम्ही पाहू शकता. आणि मला एक सांगायचं आहे की आपल्याला हे बनवताना आधी कटिंग करून घ्यायची नाही याची, म्हणजे असं हे कट नाही करायचं, कारण की त्याचा सगळा ग्लू असतो ना तो खाली आपलं जे पण काम आपण त्याच्यावर करतो ना, जसं की फरशीवर करतोय किंवा आपण बोर्डवर करतोय किंवा टेबलवर करतो, तर सगळं टेबल खराब होऊन जातो ग्लूनी. त्याच्यासाठी ते आपल्याला रेक्झिन कट नाही करायचं. प्रॉपर पूर्ण झालं नाही डिझाईन कंप्लीट की मगच आपल्याला ती कटिंग करायची आहे. ठीक आहे. तर आता इथे ना मी पहिल्यांदा जी आपली बॉर्डर आहे तर ती केली. जसं आपण फुल असतं ना, तुम्ही म्हणाल की कलर म्हणजे एक कलरचं असतं, जसं की लाल, पिवळं, गुलाबी, जे पण कलर असतं ना त्या कलरचं, तर हो तुम्ही तो कलरमध्ये भरायचा आहे.
फुल तर फुल.
आणि जे पानाचा कलर आहे ग्रीन कलर, हिरवा कलर, तो बॉर्डरला यूज करायचा आहे. म्हणजे कसं दिसताना खूप सुंदर दिसतं. आता तुम्हाला तुमच्या कलर वाईज म्हणजे तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही बनवू शकता. आणि असं काही नाही, तुम्हाला जसं पाहिजे तसं बनवायचं. मी आधी पण सांगितलंय, आपल्याला जे आवडेल ते करायचंय, आपल्याला जो कलर आवडेल ते करायचंय. तर अशा प्रकारेच मी इथे मध्ये असा गुलाबी कलर भरून घेतलाय. आणि अजून पण म्हणजे सगळे एक कलरचे पण बनवू शकतो आणि वेगळ्या वेगळ्या कलरचे पण बनवू शकतो. तर मी इथे काय केले, एका कलरमध्ये दोन बनवलेत, म्हणजे सहा पीस बनवले, सहा बनवून घेतले इथे. आता इथे मी तुम्हाला एक बनवून दाखवले, बाकीचे मी बनवून घेते. आणि व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. कमेंट केल्या ना की असं म्हणजे समोरच्याला वाटतं की हा बाबा आपले व्हिडिओज आवडतात लोकांना, त्यांना आपल्यापासून काहीतरी शिकायला मिळतं. त्याच्यासाठी कमेंट्स खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही वाटलं तर छान, बस एवढी एक कमेंट केली तरी मला खूप भारी वाटतं. आणि लाईक तर तुम्ही करताच आहात, भरभरून प्रेम देतायत. आणि जर व्हिडिओ खरंच तुम्हाला युजफुल वाटत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट तर करू करायला विसरूच नका, कारण की कमेंट खूप मेन आहे आणि महत्त्वाची आहे माझ्यासाठी. आणि सगळे व्हिडिओज पाहत जा, तुम्हाला नवीन नवीन काय काय शिकायला, नवीन म्हणजे उलनचंच तुम्हाला खूप सारे प्रकार आणि दिवाळी आलेली आहे, स्वतः घरी पण करू शकता, बिझनेस पण करू शकता. बिझनेस कराल तर सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, बिझनेस रन होऊन जाईल, जास्त काही करायची गरज पडणार नाही. तर नक्कीच ट्राय करा आणि आपल्याला हवं तसं घर सजवा. तर चला मी बाकीचे बनवून घेते आणि व्हिडिओ तुम्ही पहा पुढे मी कसं माझ्या जिन्याच्या तिथे मी कसं डेकोरेशन केलं आहे. म्हणजे एवढं केलं नाहीये प्रॉपर, दिवाळीच्या आसपास मी तुम्हाला करून दाखवेलच. नंतर याची कटिंग करून घ्यायची आहे आणि असं छान असं डेकोरेट करायचं आहे.